आकाशवाणी MUMBAI. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पारंपरिक समुदायांच्या ज्ञानाकडे दुर्लक्ष न करण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं नवसंशोधक आणि उद्योजकांना आवाहन. बळजबरीनं केलं जाणारं धर्मांतर आणि लव्ह जिहाद विरोधातल्या नव्या कायद्यासंदर्भात राज्य सरकारकडून पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यीय समिती स्थापन. सीबीएसईच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांना सुरुवात. ज्येष्ठ पर्यटन व्यावसायिक केसरी पाटील यांचं निधन आणि महिला प्रीमियर लीग T20 cricket स्पर्धेत आज MUMBAI इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना. नवसंशोधक आणि उद्योजकांनी पारंपरिक समुदायाचं उपजत ज्ञान दुर्लक्षित करता कामा नये, असं आवाहन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी केलं आहे. त्या आज झारखंडमध्ये रांची इथल्या मेसरा इथल्या बिर्ला तंत्रज्ञान संस्थेच्या अमृत महोत्सव सोहळ्यात बोलत होत्या. AI अर्थात कृत्रिम बुद्धिमत्ता आणि यंत्रशिक्षण यांच्यात झालेल्या अनोख्या बदलांमुळे भविष्यात नाट्यमय परिवर्तन अनुभवायला मिळेल, असं त्या म्हणाल्या. विकसित भारताचं स्वप्न साकार करण्यासाठी युवकांचा उत्साह आणि वचनबद्धता महत्त्वपूर्ण भूमिका निभावत असल्याचं त्यांनी सांगितलं. विज्ञान, अभियांत्रिकी, तंत्रज्ञान आणि गणिताच्या शिक्षणात मुलीही मागे नसल्याचं मुर्मू यांनी म्हटलं आहे. विधी विद्यापीठातून केवळ कायद्याची अक्षर ओळख करून घेण्याऐवजी कायद्यामागची भूमिका, इतिहास, कायद्याचा व्यावहारिक उपयोग आणि अंमलबजावणी समजून घेणं आवश्यक असतं, असं प्रतिपादन सरन्यायाधीश संजीव खन्ना यांनी आज केलं. नागपूरच्या वारंगा इथल्या MAHARASHTRA राष्ट्रीय विधी विद्यापीठ नागपूरचा तिसरा दीक्षांत समारंभ आज झाला. त्यावेळी मुख्य अतिथी म्हणून ते संबोधित करत होते. या समारंभात एकूण 155 पदवीधरांना पदव्या प्रदान करण्यात आल्या, ज्यामध्ये 112 पदवीपूर्व पदव्या, 28 पदव्युत्तर पदव्या आणि 15 PhD पदव्या समाविष्ट होत्या. बळजबरीनं केलं जाणारं धर्मांतर आणि लव्ह जिहाद विरोधातल्या नव्या कायद्यातल्या कायदेशीर बाबींचा अभ्यास करण्यासाठी राज्य सरकारनं राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यीय समिती स्थापन केली आहे. या समितीत महिला आणि बालकल्याण विभाग, अल्पसंख्याक व्यवहार विभाग, विधी आणि न्याय विभाग, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग या विभागांचे सचिव तसंच गृह विभागाच्या उपसचिवांचा समावेश आहे.
ही समिती बळजबरीनं केलं जाणारं धर्मांतर आणि लव्ह जिहाद याविषयी राज्यातल्या सद्यस्थितीचा अभ्यास करेल आणि यासंदर्भातल्या तक्रारींवरील कार्यवाहीसाठीच्या उपाययोजना सुचवणार आहे. यासोबतच ही समिती या मुद्द्यांशी संबंधित इतर राज्यांमधल्या कायदेशीर तरतुदी आणि कायदेही तपासून पाहणार आहे. या संदर्भात राज्य सरकारनं शुक्रवारी रात्री उशिरा अधिसूचना जारी केली होती. केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ अर्थात सीबीएसईच्या इयत्ता 10वी आणि 12वीच्या परीक्षांना आजपासून प्रारंभ झाला. देशातल्या 7,842 तर परदेशातल्या 26 केंद्रांवर या परीक्षा होत आहेत. यंदा 42 लाखांहून अधिक विद्यार्थी परीक्षा देत आहेत. यंदा इयत्ता 10वीच्या परीक्षांसाठी 24,12,000पेक्षा जास्त तर 12वीच्या परीक्षांसाठी 17,88,000पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. 120 विषयांमध्ये परीक्षा देणार आहेत. भारतात 7,842 परीक्षा केंद्र तसंच परदेशी केंद्रांवर ही परीक्षा आयोजित करण्यात आली आहे. 10वीच्या परीक्षा 18 मार्च तर 12वीच्या परीक्षा 4 एप्रिल रोजी संपणार आहेत. विद्यार्थ्यांना परीक्षांमुळे येणाऱ्या तणावाच्या व्यवस्थापनात मदत करण्यासाठी केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळानं समुपदेशन सेवाही सुरू केली आहे. सोमवार ते शनिवार सकाळी 9:30 ते संध्याकाळी 5:30 या वेळेत ही सेवा उपलब्ध असेल. निधीचा कथित अपहार केल्याच्या आरोपावरून MUMBAI पोलिसांनी न्यू इंडिया सहकारी बँकेचा व्यवस्थापक आणि लेखा विभागाच्या प्रमुखावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात 122 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार झाला असून हा खटला पुढील चौकशीसाठी आर्थिक गुन्हे विभागाकडे सुपूर्त करण्यात आला आहे. राज्यातली विमानसेवा आणखी तत्पर आणि सुकर करण्याच्या उद्देशानं नांदेड, लातूर, यवतमाळ, सोलापूर आणि अमरावती विमानतळ लवकरच शासन खाजगी कंपनीकडून एमआयडीसीकडे हस्तांतरित करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली. नांदेड आणि परभणीच्या दौऱ्यावर आले असताना सामंत यांनी विविध योजनांचा आढावा घेतला आणि बातमीदारांशी संवाद साधला. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या All India Radio News Mumbai या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. केसरी टूर्सच्या माध्यमातून पर्यटकांना जगभर पोचवणारे केसरी पाटील यांचं आज सकाळी MUMBAI त वार्धक्यानं निधन झालं. ते 90 वर्षांचे होते. संध्याकाळी त्यांच्या पार्थिवावर शिवाजी पार्क स्मशानभूमीत अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. पर्यटन व्यवसायातले रोजगार आणि व्यवसाय तसंच व्यवस्थापन संधीची माहिती देऊन अनेकांना या क्षेत्रात येण्याची प्रेरणा देण्यात ते मार्गदर्शकाची भूमिका बजावत असत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसंच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी केसरी पाटील यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त केलं आहे. पर्यटन क्षेत्रातल्या संधींची ओळख करून देणारे आणि MAHARASHTRA चं नाव आंतरराष्ट्रीय स्तरावर नेणारे उद्यमी म्हणून केसरी पाटील यांचं नाव सदैव स्मरणात राहील, अशा शब्दात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आदरांजली वाहिली आहे. तर केसरी पाटील यांच्या निधनामुळे MAHARASHTRA च्या पर्यटन क्षेत्राचा दीपस्तंभ अस्तंगत झाला आहे, अशा भावना एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केल्या आहेत. आगामी कुंभमेळ्यासाठी प्रशासकीय स्तरावर योग्य नियोजन करताना रस्ते आणि तत्सम कामासाठी तातडीनं भूसंपादन करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहेत. ते काल नाशिकमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयात कुंभमेळावा आढावा बैठकीत बोलत होते. गोदावरी नदीच्या शुद्धीकरणासाठी कार्यवाही करावी, शून्य अपघात, वाहतूक नियोजन, ध्वनिक्षेपणाची व्यवस्था तसंच CCTV यंत्रणा उभारण्यावर लक्ष द्यावं, असंही शिंदे यांनी सांगितलं. विधानसभा निवडणुकीत 15पैकी 14 आमदार महायुतीचे निवडून देत नाशिक जिल्ह्यानं इतिहास रचला असून याची दखल घेत नाशिकच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल नाशिकमध्ये हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावर झालेल्या सभेत बोलत होते. नाशिकच्या विकासासाठी नार पार गिरणा हा सुमारे 7,000 कोटी रुपयांचा नदीजोड प्रकल्प मंजूर केला असल्याचं शिंदे यांनी सांगितलं. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबकेश्वरजवळ हिवाळी इथं भरणारी जिल्हा परिषदेची शाळा हा एक पथदर्शी प्रकल्प असून राज्यात अशा प्रकारच्या शाळा सुरू करण्यावर भर दिला जाईल, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटलं आहे. ते काल नाशिकमध्ये शाळेला भेट दिल्यानंतर बोलत होते. ही शाळा तब्बल 365 दिवस भरत असून विद्यार्थ्यांना 1350 पर्यंतचे पाढे पाठ आहेत. शिंदे यांनी ही शाळा चालवणारे शिक्षक केशव गावित यांचा सपत्नीक सत्कार केला. प्रयागराज जिल्ह्यात कार आणि बसची जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात 10 जणांचा जागीच मृत्यू झाला असून एकूण 19 जण जखमी झाले आहेत. छत्तीसगड राज्यातल्या कोरबा इथून प्रयागराजकडे जाणारी गाडी प्रयागराजहून वाराणसीकडे जाणाऱ्या बसवर आदळल्यानं हा अपघात झाल्याचं प्रयागराजचे पोलीस आयुक्त तरुण गाबा यांनी सांगितलं. महिला प्रीमियर लीग T20 cricket स्पर्धेत आज MUMBAI इंडियन्सचा सामना दिल्ली कॅपिटल्स विरोधात होणार आहे. आज संध्याकाळी 7:30 वाजता वडोदरा इथं हा सामना सुरू होईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पारंपरिक समुदायांच्या ज्ञानाकडे दुर्लक्ष न करण्याचं राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांचं नवसंशोधक आणि उद्योजकांना आवाहन.
बळजबरीनं केलं जाणारं धर्मांतर आणि लव्ह जिहाद विरोधातल्या नव्या कायद्यासंदर्भात राज्य सरकारकडून पोलीस महासंचालकांच्या अध्यक्षतेखाली 7 सदस्यीय समिती स्थापन. सीबीएसईच्या 10वी आणि 12वीच्या परीक्षांना सुरुवात. ज्येष्ठ पर्यटन व्यावसायिक केसरी पाटील यांचं निधन आणि महिला प्रीमियर लीग T20 cricket स्पर्धेत आज MUMBAI इंडियन्स आणि दिल्ली कॅपिटल्स यांच्यात सामना. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं बातमीपत्र ऐकूया संध्याकाळी 5 वाजता. नमस्कार.